महाराष्ट्रा विरुद्ध मध्य प्रदेश. वा, उज्जैनीचा पैलवान अमन पैलवान महाराष्ट्र विरुद्ध. आणि हे कुस्ती पाच हजार की पाच हजार एक रुपयाची कुस्ती. वा, पैलवान नाचून फडाला भिडले. वा, डोक्याला डोकं भिडलं, ताकदीचा अंदाज आणि पंजे की पकड आणि फिर से ओ डान्स करके नाचून. वा, सुंदर. ही दुधाची नशा, दरे दुधाचा दरे दारूचा, काय खायचं आणि काय प्यायचं ठरवा. दोघांची रास एक आहे. हो, छत्तीस गुण जुळतात दोघांना पण. आणि ताकदीचा अंदाज, गर्दन खेच, पोलादी मनगट भिडली गेली, खेचा खेची सुरू झाले, खेचा खेची. वाजवणारे तालात वाजवा नाही तर थांबा. हो, हा ढोलकीच्या तालावर आणि मानेची गर्दन खेच. याला लढत म्हणतात, कोणी पकड म्हणताय, कोणी हंगामा म्हणताय, कोणी आखाडा म्हणताय. नवनाथ ग्रंथात याला द्वंद्व युद्ध आहे, महाभारतात मल्लयुद्ध आहे. प्राण्याच्या झिंगीचा बोध घेऊन मान, ओ काय नजरेला नजर, नजर के सामने एकमेकाच्या नजरेला नजर भिडून डाव आणि प्रतिडाव. वा, मातीवर प्रेम करणारी माणसं. आताच तुम्हाला सांगितलं, पैलवानाचे कान कशाने बनतात? फक्त कुस्तीनं. कान बनला म्हणजे उघडं लायसन येते. कुस्तीचा पुरावा आहे. ठोके खाऊन खाऊन कान बनतात, फटके खाऊन. कुस्तीचे फटके फक्त येड्या गाबाळ्याचं काम नव्हे, तिथं पाहिजे जातीचे.
शंकर चौधरी से पंजाबी की कुश्ती कब है?
हो, जातीवान पैलवान.
पहलवान जी ये छह नंबर चल रही है, इसके बाद दो कुश्ती और होगी, फिर होगी कुश्ती.
आणि वा,
ये छह नंबर कुश्ती चल रही है, पाँच छह नंबर कुश्ती बहुत बढ़िया चल रही है.
आणि पटाला घुसण्याचा प्रयत्न सूर मारून खेचा खेची सुरू झाली.
येवला येवल कुश्ती येवला कुश्ती दंगल में देख सकते हैं मध्य प्रदेश और महाराष्ट्र का मुकाबला चल रहा है आप लोगों के बीच में.
आणि तिथंच पैलवान
ये जाम भाव बीच में घूम रहे हैं, देख सकते हैं.
कुस्ती कीजिए, डाव कीजिए, खेल कीजिए.
बहुत ही बढ़िया कुश्ती चलती है आप लोगों के बीच में.
धोका देऊ नका, धोका पत्करू नका, बोट देऊ नका, बोट मोडू नका.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।
बाप बाप दुहेरी पटाला घुसून कब्जा. सामन्याच्या कुस्तीमध्ये दोन गुणाची कमाई होती. सामन्याची कुस्ती,
महाराष्ट्र में अगर पहलवान बाहर जाता है और अगर पकड़ा रहता है पहलवान तो उसको बीच में लाके उसी के उसी दाव देते हैं, जैसा पहलवान रहता है वैसा।
गादीवरली कुस्ती, मातीवरली कुस्ती, ग्रेको रोमन कुस्ती, जुजुत्सु कुस्ती, सुमो कुस्ती, जुडो कुस्ती. कुस्तीचे अनेक प्रकार आले, पण खरी कुस्ती ती पुरातन काळापासून चालत आलेली मातीवरली कुस्ती.
जांग पकड़ लेने का है यहाँ पे, जांग पकड़ सकते हैं दोनों पहलवान यहाँ पे, देख सकते हैं। बहुत बढ़िया कुश्ती चल रही है आप लोगों के बीच में।
ज्याच्या अंगात मस्ती, ज्याच्या अंगात मस्ती तोच करतो कुस्ती.
महाराष्ट्र कुश्ती दंगल नासिक जिले में आता है ये येवला।
कुस्ती कमरेला बांधून कुस्ता. चलो अगली कुश्ती तैयार है क्या? तनवीर पहलवान ऊपर हाथ कीजिए. तनवीर आए क्या? हाँ, गौरव खैरनार पहलवान ऊपर हाथ कीजिए. आ गया, आजा. वाह. आणि चलो डाव आणि पैलवान सुदर्शन गुहाल यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलंय. वा सुदर्शन पैलवान, अभिनंदन दादा. एकशे एक. चुकून मला या ठिकाणी जे नावं सांगितली जातात चुकून मला माहित नाही, हा तर मी माफी मागतो. हा, आणि कुस्तीवर नियंत्रण घेऊन कब्जा. हो, चड्डी धरायची परमिशन आहे असं पंचांचं म्हणणं असेल तर काय हरकत नाही.
बहुत बढ़िया कुश्ती चलती हुई आप लोगों के बीच में ये मध्य प्रदेश और महाराष्ट्र का मुकाबला।
चड्डी धरायची परमिशन असेल तर कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली चड्डी धरायला परवानगी असते. हो, हा, आता चड्डी धरून डाव करण्याचा प्रयत्न आणि वा सुंदर आटी तटीची लढत. आणि पैलवान सगळे खाली बसा, मलाही कुस्ती सांगायचा खाली बसले तर हो. आकाश दादा खाली बसा. हा हो, फिरते राणी तर सगळ्याला कुस्तीचा आनंद घेऊ द्या. वा, सर्व दादांना विनंती, मोठे दादा छोटे दादा सगळे खाली बसा. हा, आणि ओ बच गया.
बहुत बढ़िया कुश्ती चलती है आप लोगों के बीच में,
खालचं वर आलं बर का. हे फक्त कुस्तीत घडतंय, खालचं वर येतंय.
बहुत बढ़िया कुश्ती चल रही है
आता काय होतंय काय माहिती, खालचं वर आलंय, आता वरचं खाली जात काय.
येवला कुश्ती दंगल में।
माती घेऊन मातीला वंदन करून आणि परत समोरासमोर खालचं वर आलंय. आणि अमन पैलवान आणि हितेश पैलवानची कुस्ती चालू आहे. हा दत्त व्यायाम शाळेचा पठ्ठ्या. वा, हो, जंबू पैलवानांचा पैलवान. हो, कुस्ती करताय.
गोकुल पहलवान जी ने दिए हैं खर्चे को, देख सकते हैं।
वा, या ठिकाणी ज्यांनी कुस्ती लावली त्यांच्याच कुटुंबातला पोरगा आहे पहा. कुस्ती काटा. वा, मला हे पटलं. आपलं जरी असलं तर कुस्ती करूनच घ्यायची. वा, याच देही याच डोळा सर्वांच्या साक्षीनं. आपलं जरी असलं तर तिथं माफी नाही, कुस्तीच पाहिजे, नाहीतर आपलं हा सारी पोरण गावच्या मोहर काही कामाची नाही. आटी तटीची लढत, गर्दन खेच,
येवला कुश्ती दंगल
काय नजरेला नजर लावून डाव करतात, नजर के सामने. वा,
गोकुल पहलवान जी ने दी।
ताकदीचा अंदाज आणि तिथूनच डाव लावण्याचा प्रयत्न. आणि बाबा बाबा आतली लावण्याचा प्रयत्न बरं का, आतली टांग. हो, आणि आतली टांग लावण्याचा प्रयत्न केला पण असफल ठरलाय.
खान समीर अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातुहू। वालेकुम अस्सलाम भाई।
आणि पुढचे पैलवान रेडी आहेत बरं का, तन्वीर पैलवान आणि गौरव पैलवान, बरोबर का?
वीडियो अच्छी लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करें, चैनल सब्सक्राइब करना ना भूलें।
वा, आणि ही कुस्ती होऊ द्या, ही कुस्ती होऊ द्या. हो, चार नंबर तीन नंबर पायरीला लागा, गरम व्हा जरा.
आप भाई अजहर पहलवान की कब है तक होगी भाई?
आणि वा, आणि ज्याच्याकडे आता बँक बॅलन्स असेल, बँक बॅलन्स म्हणजे डाव, तोच कुस्तीला पुढे जाणार.
ये छह नंबर चल रही है, इसके बाद तीन कुश्ती और होगी, उसके बाद अजहर पहलवान की कुश्ती होगी। ये बहुत बढ़िया कुश्ती चल रही है, ये
हा, दोन्ही पोरं चांगली पोरं आहेत.
तीन कुश्ती और होगी, उसके बाद होगी दो तीन कुश्ती के बाद में।
हो, हा, खेचा खेचे.
बहुत बढ़िया कुश्ती चलती हुई आप लोगों के बीच में।
तन्वीर पैलवान ऊपर हात कीजिए, तन्वीर पैलवान. हा, रेडी, ओके. वाह, काय शिकार पकडण्यासाठी. हो, बच गया, बच गया. वाह, या ठिकाणी कुस्ती करून घेतली जाते. खरंच धन्यवाद. का आणि पुढचे पैलवान तयार आहेत. हा, आटी तटीची लढत, डाव आणि प्रतिडाव.
डावावर डाव चालू आहेत. हो, राजकारणात सुद्धा डाव असतात, कुस्तीमध्ये आणि टांग लावण्याचा प्रयत्न.
ये अमन पहलवान जो है ना, अमन पहलवान ये मध्य प्रदेश उज्जैन के ये
हो,
उज्जैन के हैं, आजाद पहलवान के लड़के हैं जो कुश्ती ठेकेदार है, देखे होंगे आपने।
मनोज भदाने यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस याच कुस्तीसाठी जिंकणाऱ्यास.
और ये पहलवान अभी इस साल देख रहा हूँ मैं, सभी दूर लगभग दंगलों में जा रहे हैं और अकेले घूम रहे हैं।
नितीन जावळे, वा.
बहुत बड़ी बात है ये.
आणि पुढचे कुस्ती पैलवान तयार आहेत. हा चला या आतमध्ये चला. तन्वीर पैलवान आत, अंदर आजा. चल.